नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आपण बघितलं असेल एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय बजेट जाहीर केलं. फेब्रुवारी महिन्यात केंद्रीय बजेट जाहीर झालेलं आहे. ह्या बजेटमध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काय काय उपाययोजना केल्या आहे, किती रुपयाचा निधी मंजूर केला आहे, यामध्ये केंद्र सरकारने खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचा विचार केला आहे का? मित्रांनो, आपण या सर्व गोष्टींचा एक छोटासा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला. ह्या बजेटमध्ये त्रेपन्न पॉईंट सत्तेचाळीस लाख कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. या सर्व निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी एक लाख बासष्ट हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. तर यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय पॉईंट सत्तेचाळीस लाख कोटी रुपयाचं बजेट सादर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील व इतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक लाख बासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बजेटमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी दिलेल्या आहे, पण प्रामुख्याने ज्या गोष्टींची गरज होती त्या खरंच गोष्टी दिल्या आहे का? त्यामध्ये प्रथम होतं पी एम किसान, त्यानंतर खत खतासाठी अनुदान. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं होतं की केंद्र सरकारने खतावरील अनुदानासाठी प्रामुख्याने खूप सारं प्रोत्साहन देण्याचं काम केलं होतं. प्र खताचं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हो वर्ग होईल किंवा कंपन्यांच्या खात्यात लवकर वर्ग होऊन त्याचे बाजारभाव कमी होतील हे पण सांगितलं होतं. पशुपालनाच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने योजना आणल्या होत्या, खूप साऱ्या योजना आणल्या होत्या. त्या योजनांसाठी किती अनुदान दिलंय? पीक विमा अनुदानासंदर्भामध्ये खूप साऱ्या चर्चा झाल्या होत्या की अनुदानाची रक्कम वाढवण्यात येईल, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा भरल्याच्या नंतर तीस ते पस्तीस दिवसामध्ये अनुदान जमा होईल. तर यासाठी सरकारने किती निधी मंजूर केला आहे? किसानच्या हप्त्यामध्ये वाढवण्याबाबत जे दोन दोन हजार रुपये मिळत होते त्यामध्ये पाचशे रुपये वाढून अडीच हजारापर्यंत हप्ता होईल अशाही चर्चा आल्या होत्या. परंतु मग खरंच अडीच हजारापर्यंत वाढ होणार आहे की नाही, त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे की नाही? तर मित्रांनो, सरकारने बजेटमध्ये काय काय दिले? बजेटमध्ये रेल्वे प्रकल्पाबाबत सुधारणा करण्यात आल्या आहे. भरपूर साऱ्या ठिकाणी नवनवीन रेल्वे वाढवण्यात येणार आहे आणि पशुसंवर्धनामध्ये बाराशे डॉक्टरची वाढ होणार आहे. नंतर मत्स्यपालनाला प्रोत्साहन देणार आहे. माशांची बाहेरील दे देशांमध्ये सुद्धा आपण त्याची विक्री करत असतो, त्यामुळे सुद्धा त्याच्यातून होणारा नफा हा मोठ्या प्रमाणावर असतो. मत्स्यपालनाला प्रोत्साहन देणार व त्या त्याबाबतही निधी मोठ्या प्रमाणात मंजूर केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा होता लखपती दिदी व बचत गट, यालाही खूप मोठ्या प्रमाणात निधी वितरित केलेला आहे. पण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की जे उमेदचे बचत गट असतील किंवा इतर महिलांचे बचत गट असतील त्यांना त्यांच्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी मॉलची व्यवस्था करण्यात आली होती. बचत गटाने तयार केलेला हा जो माल असतो स्पेसिफिक मॉल असेल व तिथे ते त्यांच्या मालाची विक्री करू शकतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, एक उत्पादन एक जिल्हा, एक उत्पादन एक जिल्हा, यातून रोजगार निर्मिती होते, यातून नवीन नवीन उद्योजकांना प्रोत्साहन मिळते.
या याच्यासाठी सुद्धा केंद्र सरकारने बजेटमध्ये निधीची तरतूद केलेली आहे. त्यानंतर चंदन लागवड, चंदन लागवड व नारळ लागवड. आता हेच झालं, हे चंदन लागवड व नारळ लागवड यासाठी केंद्र सरकार. त्यानंतर परदेशी गुंतवणूकदारांना महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा इत्यादी मोठमोठ्या राज्यांमध्ये गुंतवणूक करण्याची संधी देत आहे. म्हणजे त्यावर तर त्यांचा tax कमी करत आहे. त्यांनी गुंतवणूक केल्याच्या नंतर आपल्या भारतामध्ये रोजगार निर्मिती होईल, रोजगार निर्मिती झाल्यानंतर आर्थिक चालना मिळेल. या संदर्भामध्ये चर्चा करून त्याबाबत सुद्धा निधी वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर वस्त्र उद्योगाला प्रोत्साहन, वस्त्र उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी गेल्या दहा ते बारा वर्षापासून सरकार मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करत आहे. तर यासाठी बजेटमध्ये दीड हजार कोटींची तरतूद करण्यात आली. दीड हजार कोटींची तरतूद यासाठी करण्यात आली आहे की जेणेकरून महाराष्ट्रातील वस्त्र उद्योग याला चालना मिळेल, आपल्याला दुसऱ्या देशातून जी आयात करावी लागते ती थोडी कमी होईल, महाराष्ट्रातला व भारतातला जो पैसा आहे तो इथल्या इथं राहील, ह्याच्यातून देशाला आर्थिक चालना मिळेल. सर्व बजेटमध्ये जाहीर केले. परंतु महत्त्वाचं असं होतं की बजेट जाहीर करताना शेतकऱ्यांसाठी काय दिलं. आता यातून पीक विम्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही, नमो किसानसाठी सुद्धा कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. पशुपालन संदर्भात तरतूद केली आहे ती पण फक्त नोकर भरतीसाठी तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद सध्या शेतकऱ्यांसाठी करण्याची गरज होती. शेतकऱ्यांना किती लाभ देता येईल याचा विचार करावा लागत होता, परंतु या बजेटमध्ये असा कोणत्याही प्रकारचा विचार करण्यात आलेला नाही आहे. मित्रांनो, त्यानंतर खाद्यतेल उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात भारतामध्ये वाढ होत आहे. खाद्यतेलाचे भरपूर ठिकाणी छोटे छोटे कंपन्या तयार होत आहे. जे ह्या कंपन्यांमधून जे खाद्यतेल तयार होते हे खाद्यतेल दुसऱ्या देशांमध्ये एक्सपोर्ट होत असते. ते आपण प्रोत्साहन तर खाद्यतेल उत्पादकांना प्रोत्साहन देऊ, खाद्यतेल उत्पादकांना गुंतवणुकीसाठी आर्थिक चालना देऊ. परंतु ह्या बजेटमध्ये असं कोणत्याही प्रकारचे खाद्यतेल उत्पादकांसाठी कोणतीही योजना तयार करण्यात आली नाही, कोणताही निधी मंजूर करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, फळबाग व भाजीपाला सर्वसाधारण शेतकरी जो असतो ग्रामीण भागातील, हा ग्रामीण भागातील शे शेतकरी हा ग्रामीण भागातील शेतकरी फळबाग, भाजीपाला या पिकांकडे जास्त भर देत असतो. तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, मका इत्यादी पिकांसा इत्यादी पिकांची तो लागवड करतो. या पिकांमधून तो कमाई करत असतो. या पिकांसाठी लागणाऱ्या रासायनिक खतांसाठी व इतर कोणत्या गोष्टीसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. मित्रांनो, कापूस झालं, सोयाबीन झालं, हे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे मुख्य उत्पादक घटक आहे. ह्याच्यासाठी जी तरतूद करण्यात येणार होती, हे सांगितलं गेलं होतं की याच्यावर मोठ्या प्रमाणात भर दिला जाईल, या शेतकरी या शेतकऱ्यांना उत्पादकांना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक चालना दिली जाईल. रासायनिक खतं झालं, युरिया झालं, या यावरती जो tax आहे तो थोडासा कमी होईल. मित्रांनो, ह्या बजेटमध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा विचार करणं महत्त्वाचं होतं, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचा खूप आणि खूप थोड्या प्रमाणात विचार केला आहे. मित्रांनो, आपण मागील वर्षी आणि ह्या वर्षी अर्थसंकल्पामध्ये किती बदल, कोणत्या गोष्टींसाठी किती तरतूद करण्यात आली होती व ह्या वर्षी किती तरतूद करण्यात आली आहे याबद्दल आढावा घेऊया. मित्रांनो, मागील वर्षी कृषी व संलग्न क्षेत्रासाठी एक लाख एक्क्याण्णव कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती व ह्या वर्षी ती तरतूद एक लाख बासष्ट कोटी रुपयांपर्यंत आहे.
त्यानंतर ग्रामीण विकासासाठी मागील वर्षी दोन लाख बारा कोटी रुपयाची होती, तर ह्या वर्षी ती थोडीशी वाढून दोन लाख त्र्याहत्तर कोटी रुपयापर्यंत गेली आहे. मागील वर्षी खतांसाठी एक लाख शहाऐंशी हजार कोटींची तरतूद होती, तर या वर्षी ती एक लाख सत्तर हजार कोटींपर्यंत आहे, म्हणजे थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजे थोडीशी कमी झालेली आहे. युरियासाठी मागील वर्षी एक लाख सव्वीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती, तर ह्या वर्षी ती थोडीशी कमी करून एक लाख सोळा कोटी रुपयांपर्यंत झालेली आहे. पोषण मूल्य व आधारित खतांसाठी साठ हजार कोटी रुपयाची तरतूद केली होती, ह्या वर्षी ती चोपन्न हजार कोटी, म्हणजे इथेही पण कमी झालेली आहे. पी एम कृषी सिंचन योजना यासाठी सहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती, तर ह्या वर्षी ती सहा हजार पाचशे सत्त्याऐंशी, इथे थोडीशी वाढ झालेली आहे. मनरेगा आणि व्ही बी जी मनरेगासाठी मागील वर्षी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, तर या वर्षी ती एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की बजेटमध्ये शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही. खूप आणि खूप क्षुल्लक प्रकारे हा फायदा शेतकऱ्यांना ज्या राज्यांमध्ये निवडणुका होणार आहे त्या राज्याचा केंद्र सरकारने बजेटमध्ये विचार केलेला दिस महाराष्ट्र झाला व इतर राज्यांबाबत शेतकऱ्यांबाबत कोणताही विचार करण्यात आलेला नाही. मित्रांनो, ह्या बजेटबद्दल आम्ही सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या कोणत्याही प्रकारच्या शंका असल्या तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्याचं नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.